नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
मांगेलीत दोन सख्ख्या भावांना विजेचा धक्का, एकाचा मृत्यू. लग्नासाठी घेतलं विश्वासात, दागिने नेऊन केला विश्वासघात, मालवणमधील प्रकार. आणि वैभववाडी शहर अडकलंय वाहतूक कोंडीत.
आता पाहूया सविस्तर बातम्या. शेतकरी, दिव्यांग आदींच्या न्याय प्रश्नांसाठी माजी आमदार बच्चू कडू हे आंदोलनास बसले आहेत. त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आज सिंधुदुर्ग नगरी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार दिव्यांग क्रांती संस्था सिंधुदुर्ग यांच्या वतीने आंदोलन छेडण्यात आलं आहे.
कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. असल्या सरकारचं करायचं काय? असल्या सरकारचं करायचं काय?
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या मान्य करा.
अरे कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान.
अरे दिव्यांगांची सहा हजार पेन्शन झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. दिव्यांगांची सहा हजार पेन्शन झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
एक रुपयाचा कढीपत्ता
सरकार झाले बेपत्ता,
एक रुपयाचा कढीपत्ता
सरकार झाले बेपत्ता.
दिव्यांग एकजुटीचा.
मोजरी अमरावती येथे भाऊ बच्चूभाऊ कडू दिव्यांग आणि शेतकरी यांच्यासाठी आंदोलन करत आहेत. त्यांना जिल्ह्यातून सपोर्ट म्हणून आम्ही इथनं सगळं दिव्यांग बांधव जमलेलो आहे. शेतकरी आहेत, त्याच्यात महिला, दिव्यांग, विधवा असे सर्व जमलेलो आहे. जी मा दिव्यांगांची सहा हजार पेन्शन सध्या एक हजार दीड हजार रुपये पेन्शन आहे. दीड हजार पेन्शनमध्ये दिव्यांगांचं काय भागत नाही. तर त्या दरचे सहा हजार पेन्शन जरी केले तरी आमचे काय उदरनिर्वाह होऊ शकतो. ती पेन्शन वाढावी हीच आमची मागणी इथल्या जिल्ह्यात नाही. आज मा आमदार खासदारांचे जर मानधन सहा दोन ते तीन लाख रुपये आहे, मग दिव्यांगांना दीड हजार रुपये का दिलं जातं? ते कुठेतरी वाढलं पाहिजे ना. दिव्यांगांना सहा हजार रुपये तुम्ही द्या, हीच आम्ही शासन दरबारी मागणी करतो. इतर ज्या मागण्या आहेत, शेतकरी कर्ज मा मा- माफी वगैरे ते मागण्या आहेत, यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात येथे आंदोलन करत आहोत, बच्चूभाऊंना सपोर्ट करत आहोत. यासाठी आज आम्ही सगळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं जमलेलो आहोत.
प्रहार संघटनेचे आपले बच्चूभाऊ कडू जे दिव्यांगांसाठी, शेतकऱ्यांसाठी, दुग्ध व्यावसायिक, कांदा कांदा व्यावसायिक सर्वांसाठी जे वंचित आहेत त्यांच्यासाठी आज सातवा दिवस अगदी अन्नत्याग करून उपोषण करत आहेत, आंदोलन करत आहेत. आणि ह्या आंदोलनाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व दिव्यांग पालक, दिव्यांग बंधू भगिनी एकजुटीने इथे उपस्थित आहेत. आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आज आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी प्रहार संघटनेबरोबरच इतर संस्थाही आम्ही पाठिंबा देत आहोत. साहस प्रतिष्ठान सिंधुदुर्ग, दिव्यांग विकास प्रशिक्षण केंद्र सावंतवाडी, एकता दिव्यांग संस्था कणकवली, स्वराज्य दिव्यांग संस्था, मैत्रेय दिव्यांग संस्था वैभववाडी, प्रेरणा दिव्यांग संघटना, तसेच राष्ट्रीय अपंग विकास महासंघ सिंधुदुर्ग, सत्यशोधक सेक्युरिटी सेक्युलर फ्रंट संस्था, साईकृपा बहुउद्देशीय शिक्षण संस्था अशा सर्व दिव्यांग बांधवांच्या, दिव्यांग मुलांच्या पालकांच्या संस्था सर्व आम्ही पाठिंबा देत आहोत. बच्चू भाऊ आप आगे बढो, हम आपके साथ है. खरं तर हे दिव्यांगांसाठी, वंचितांसाठी आहे. सरकारने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्यात. ज्या सतरा मागण्या बच्चू भाऊंनी दिलेल्या आहेत त्या सर्व सतरा मागण्या खरोखर अत्यावश्यक आहेत आणि ह्या मागण्या रास्त आहेत. आमचा सर्वांचा पाठिंबा आहे. सर्व एकजुटीने आम्ही आपणास आज इथे जाहीर पाठिंबा देत आहोत आणि बच्चू भाऊ आपली तब्येत चांगली व्हावी आणि आपण पुन्हा आमच्यासोबत यावं. या आंदोलनाला ज्या सर्वांचा जाहीर पाठिंबा, सरकारला जाग येण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत.
तालुक्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे ओटवणे येथील बुराण कुटुंबाच्या घरावर वीज कोसळून लाखो रुपयांची हानी झाली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेत सुनीता सुरेश बुराण यांच्या घरावर वीज कोसळून लाखो रुपयांची हानी झाली. रात्रीच्या सुमारास हा प्रकार घडला. प्रसंगावधान राखत घराबाहेर पडल्यानं मोठी हानी टळली. या घटनेत बुराण यांचा वीज मीटर जळून खाक झालाय. तसंच वीज घरावर पडल्यानं छपराचं मोठं नुकसान झालंय.
लग्नाचा आमिष दाखवून एका तरुणाचे ब्याऐंशी हजार चारशे रुपयांचे सोने व चांदीचे दागिने एका दाम्पत्याने हडप करून फसवणूक केल्याची घटना मालवणात घडली आहे. या प्रकरणी कांदळगाव येथील रोहन विलास कोदे या पीडित तरुणानं दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून संशयित संतोष वसंत माळकर, मूळ मळगाव, तालुका सावंतवाडी व सध्या राहणार शिर्डी याला रत्नागिरी जिल्ह्यातील अलोरे पोलीस ठाण्याच्या हद्दीतून त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. पाहूयात.
त्याला अटक करताना पोलिसांनी त्याच्याकडून सर्व दागिने ताब्यात घेतले असून त्याला मालवण न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबत मालवण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कांदळगाव शेमाडवाडी येथे राहणाऱ्या रोहन विलास कोदे याचं लग्न ठरणार होतं. या दरम्यान संतोष माळकर याचं रोहन कोदे याच्या घरी येणं जाणं असल्यानं त्यांची चांगली ओळख झाली होती. संतोष माळकर व सायली माळकर या दाम्पत्याने रोहन व त्याच्या आईचा विश्वास संपादन करून लग्नाचा आमिष दाखवत त्यांच्याकडून दागिने घेतले. रोहन याने त्यांना दागिने दिल्यानंतर त्या दोघांनीही पोबारा केला. यामध्ये आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच रोहन कोदे याने दहा जूनला मालवण पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. यावरून पोलिसांनी संतोष माळकर व सायली माळकर यांच्यावरती लग्नाचा आमिष दाखवून आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले आणि उप आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कणकवली घनश्याम माढाव यांनी गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं तात्काळ तपास पथक रवाना करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार मालवण पोलिसांनी पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. पोलीस उपनिरीक्षक विलास टेंबुलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद नाईक, धोंडी जानकर, सुधीर लोंढे, भक्ती शिवलकर, सुशांत पवार, सुहास पांचाळ या पोलिसांच्या पथकानं तपास मोहीम राबवत रत्नागिरीमधील अलोरे पोलीस ठाण्याच्या हद्दीतून संशयित संतोष माळकर याला ताब्यात घेतलं. त्याला अटक करून त्याच्याकडून ब्याऐंशी हजार चारशे रुपयांचे दागिने तसंच गुन्ह्यात वापरलेली फोर्ड गाडी जप्त करण्यात आली आहे.
दोडामार्ग तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजनेची शाखा नसल्यानं दिव्यांग लाभार्थ्यांचे हाल होत असल्याचा आरोप साबाजी सावंत यांनी केला आहे. पाहूयात.
नमस्कार, मी साई श्रद्धा दिव्यांग निराधार संघटना कोलझर दोडामार्ग अध्यक्ष साबाजी सावंत. आज दोडामार्ग तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेची पेन्शनधारक जवळपास एक हजार पाचशे लोक आहेत आणि हे सगळे लाभार्थी असतानाच या दोडामार्ग तहसीलमध्ये संजय गांधीची शाखा अद्यापपर्यंत सुरू झालेली नाही. त्यामुळे आज अनेकांचे प्रश्न तिथं दिव्यांग निराधारांचे प्रश्न सुटत नाही आहेत. सध्याच या तहसील कार्यालयामध्ये संजय गांधीचं काम टाटा ऑपरेटर एक मॅडम पाहतात. त्या योग्य प्रकारे प्रत्येक दिव्यांग व निराधारांना सल्ला देतात.
या अगोदर दिव्यांग व निराधारांची पेन्शन ही दोडामार्ग तहसीलमधनं काढली जात होती, परंतु शासनाच्या निर्णयानुसार सध्या ती डी बी टीद्वारे पेन्शन प्रत्येक दिव्यांग निराधाराच्या खात्यावरती जमा केली जाते. असं असताना या पेन्शनपासून बरेच दिव्यांग वयोवृद्ध महिला पुरुष हे वंचित झालेले आहेत. एकाची चार ते पाच महिने झाले तरी पेन्शनच जमा झालेली नाही आहे. याचं कारण तहसील कार्यालयामध्ये जाऊन विचारलं असता त्यांचं खातं बँकेला लिंक नाही असं सांगण्यात येतं व बँकेत गेल्यानंतर तेथील बँकेचे अधिकारी त्यांचं खातं लिंक असल्याचं सांगतात. मग या वयोवृद्ध दिव्यांगांनी आपली पेन्शन मिळण्यासाठी कोणाकडे चौकशी करावी असा आज येथे प्रश्न निर्माण झालेला आहे. तसेच दोडामार्ग तालुक्याची निर्मिती होऊन बरीच वर्षे झाली. या तहसील कार्यालयामध्ये सर्व शाखा सुरू करण्यात आल्या, परंतु परंतु संजय गांधी निराधारची शाखा अद्यापर्यंत सुरूच झालेली नाही आहे. आणि आज तर दोडामार्ग तहसीलमध्ये ना कुणाचा कुणाला मेळ अशीच परिस्थिती झालेली आहे असं म्हणावं लागत आहे. कारण गेले चार ते पाच महिने या दोडामार्ग तहसीलमध्ये तहसीलदार साहेब रजेवरती आहेत. दुसरी गोष्ट, याच कार्यालयात निवडणूक नायब तहसीलदार आहेत, पण हे सकाळी पाच मिनिटं येतात तर संध्याकाळी पाच मिनिटं येतात आणि शासनाचा पगार मात्र घरी बसून खात आहेत. तरी यांचीही चौकशी व्हावी. दुसरी गोष्ट, आज येथील इतर जो स्टाफ वर्ग आहे तो आपल्या परीनं व्यवस्थित काम करत आहे, पण जे आज निवडणूक नायब तहसीलदार आहेत हे आपला मनमानीचा कारभार करत असून शासनाचा पगार मात्र ते महिन्याच्या महिन्या घेत आहेत. तरी या सर्व बाबीची चौकशी होऊन या नायब तहसीलदारवरती कारवाई व्हावी अशी आमची दिव्यांग व निराधारांची मागणी आहे. आज संजय गांधीची पेन्शन ही चार ते पाच न पाच महिने न मिळाल्याने वयोवृद्ध महिला, निराधार महिला तसेच दिव्यांग यांची उपासमारीची वेळ आलेली आहे. याचंच उदाहरण द्यायचं असेल तर कोलझर येथील निराधार महिला अन्नपूर्णा देसाई हिचा जवळपास तीन ते चार महिन्याची संजय गांधी निराधारची पेन्शन जमा झालेली नाही आहे. त्यामुळे तिच्यावरती उपासमारीची वेळ आली आणि ही उपासमारीची वेळ आली असता कोलझरच्या उपसरपंचा सौ समिता गवस यांनी त्यांच्या एक महिन्याचा जेवणाची सोय केलेली आहे. त्यामुळे याचाही वरिष्ठ स्तरावरती विचार व्हावा आणि सर्व दिव्यांग निराधारांना त्वरित त्यांची पेन्शन त्यांच्या बँक खाती जमा करावी अशी मी शासनाला विनंती करीत आहे.
कुडाळ एस टी आगारासाठी आमदार निलेश राणे यांच्या विशेष पाठपुराव्यानंतर मंजूर झालेल्या पाच नवीन एस टी बसेसचं आज औपचारिकरित्या लोकार्पण करण्यात आलं आहे.
या नव्या बसेसमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रवाशांना अधिक सुविधा, वेळेत सेवा आणि सुरक्षित प्रवास करता येईल. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, उपनेते संजय आंग्रे, दादा साईल, दीपक नारकर, विनायक राणे, निलेश तेंडुलकर, यंत्र अभियंता सिंधुदुर्ग सुजित डोंगरे, स्थापत्य अभियंता केंकरे, आगार प्रमुख रोहित नाईक, महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
साहेब, काय सांगाल, कसा वाटतोय लालपरीचा प्रवास?
तर कसं आहे, माझा व्ह्यू तुम्ही सगळ्यांनी ब्लॉक केलं असल्यामुळे बसल्या ठिकाणी प्रवास चांगला आहे. सीट आहे अतिशय, म्हणजे म्हणतात स्टेट ऑफ the art आहे. सगळी टेक्नॉलॉजी सगळी चांगली आहे, नवीन टेक्नॉलॉजी दिलेली आहे, यू एस बी चार्जर दिलेले आहेत, आराम खुर्च्या दिलेल्या आहेत, आर्म चेअर दिलेले आहेत. खरोखरच चांगल्या क्वालिटीच्या बसेस महायुती सरकारने आपल्या कुडाळसाठी दिल्या, जिल्ह्यासाठी दिल्या. त्याबद्दल मी खरोखरच सरनाईक साहेबांचे आणि आपल्या महायुती सरकारच्या सर्व नेत्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
केंद्र सरकारनं गेल्या अकरा वर्षात केलेल्या कामांची माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली. पाहूयात.
जसं आमच्या जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजींनी उल्लेख केला की आजची ही पत्रकार परिषद देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या अकरा वर्षाच्या पूर्ण कारकिर्दीवर एकत्रित प्रकाश टाकण्यासाठी आणि भारत देश म्हणून आपण कसे बदलत चाललेलो आहोत, महासत्तेच्या दिशेने कशी आपली वाटचाल सुरू आहे, या सगळ्या गोष्टीवर प्रकाश टाकण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. मोदी साहेबांचे अकरा वर्ष हे विकसित भारत, आत्मनिर्भर भारत आणि संकल्प ते सिद्धी या मंत्राने हा कालखंड ओळखला ओळखला जाणार आहे. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, सव्वीस अकराचा हल्ला असो किंवा मुंबईमध्ये असंख्य बॉम्बलास्ट जेव्हा व्हायचे तेव्हा आपण सगळेजण सामान्य नागरिक म्हणून अरे इसका तो हमको आदत लग गया है असं बोलून आपण पुढचं आयुष्य पुढे जगायला सुरू करायचं. पण आज ऑपरेशन सिंदूरच्या नंतर आपल्या भारताकडे पाकिस्तान असो किंवा अतिरेकी कारवाया करणाऱ्या कोणीही संघटना असो, कोणीही वाकड्या नजरेने पाहिलं तर जसा तसं उत्तर किंबहुना त्यांच्या सगळ्याचे सगळे नीव हलवण्याची जी क्षमता किंवा ताकद आज आपल्या भारतामध्ये आहे, अशा पद्धतीची प्रतिमा आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेली आहे. कुठलीही मोठी योजना जाहीर करायची तेव्हा आपण फक्त योजनाचे पैसे कधी येणार किंवा योजनाचे पैसे ह्या पक्षाने खाल्ले, त्या मंत्र्यांनी खाल्ले असं फक्त आपण ऐकत बसायचं. पण मोदीजींच्या कारकिर्दीमध्ये डायरेक्ट ट्रान्सफर म्हणजे योजनाचे पैसे हे थेट अकाउंटमध्ये येण्याची जे काही अनुभव शेतकऱ्यांना, कामगारांना, महिला भगिनींना आणि असंख्य विविध योजनाच्या अंतर्गत असलेल्या वर्गाला जो अनुभव घ्यायला मिळालेला आहे तो आपल्या भारत देशाने दोन हजार चौदाच्या अगोदर कधीही बघितलेला नव्हता. असंख्य महत्त्वाच्या योजना महिला माता भगिनींसाठी, शेतकऱ्यांसाठी, आज आपल्या देशातला शेतकरी सक्षम झाला पाहिजे, आर्थिक समृद्ध झाला पाहिजे, ह्यासाठी महत्त्वाच्या योजना आज मोदीजींच्या सरकारच्या अंतर्गत आज सुरू आहे आणि ते यशस्वी पद्धतीने पार पडत आहे. मला आठवतं की कोविडच्या काळात जेव्हा आपल्या हातात एकही रुपया नव्हता तेव्हा आमच्या शेतकऱ्यांच्या बांधवांकडे शेतकरी सन्मान निधीच्या निमित्ताने केंद्र सरकारच्या सहा हजार म्हणजे प्रत्येकी दोन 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 हजारचे हप्ते कोरोनाच्या काळात, अन्य वेळी तर सुरूच होतं, पण कोरोनाच्या काळात ह्याच मोदी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सुरू ठेवले. गोरगरीब लोकांना जेव्हा कोरोनाच्या काळात आणि अन्य संकटामध्ये जेव्हा अन्न आणि धान्याची प्रश्नचिन्ह निर्माण झाला तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सामान्य जनतेपर्यंत मोफत अन्न देण्याचा निर्णय, क्रांतिकारी निर्णय हा आदरणीय मोदीजींच्याच माध्यमातून झालेला आहे. आणि म्हणून असंख्य असे महत्त्वाचे मुद्दे किंवा असंख्य प्रश्न ज्या देशासमोर होते, ज्याच्याबद्दल आपण फक्त चर्चा करत राहायचो, मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला सुटताना दिसलेले आहे. आज ज्या पद्धतीने विविध क्षेत्रामध्ये आपण विकास होत असताना दिसतोय, आज <clears throat> रोजगार या क्षेत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज वाढ होत असताना दिसतंय, मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत, नवीन नवीन उद्योगधंदे हे आपल्या भारताकडे येत आहेत. आज आधुनिकतेच्या बाबतीमध्ये आपला भारत देश हा अन्य देशांच्या तुलनेत आणि स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उतरलेला आहे. आज फेसबुक असो, ॲपल असो, मोठ्यातली मोठी कंपनी त्यांना आपला कारखाना लावायचा असेल तर अमेरिकेच्या अगोदर आता भारताचा विचार करतात. हीच आपल्या मोदीजींनी कमवलेली विश्वासार्हता आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या जे अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये समाजाचा असा कुठलाच घटक नाही ज्याच्या मन जिंकण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलेलं नाही. प्रत्येक प्रत्येक वर्गाला न्याय कसा द्यायचा, प्रत्येकाला बरोबर घेऊन कसं चालायचं हे आदरणीय मोदीजींनी आपल्या अकरा वर्षा कारकिर्दीमध्ये अतिशय यशस्वी पद्धतीने चालले केलेलं आहे. आपल्या कोकणाच्या दृष्टिकोनातून अगर आपण विचार केला तर प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना असो किंवा बंदरेच्या माध्यमातून आपल्या किनारपट्टीचा विकास असो, या आर्थिक बजेटमध्ये म्हणजे युनियन बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये पंचवीस हजार कोटी समुद्र किनाऱ्याच्या विकासासाठी मोदी सरकारने तरतूद करून ठेवलेली आहे. सागरमालासारखे असंख्य महत्त्वाच्या योजना ज्याच्यामुळे आपला पूर्ण किनारपट्टी आज मोठ्या प्रमाणामध्ये विकसित होत असताना आपल्याला दिसतंय. म्हणजे म्हणून तुम्हाला सांगितलं, कुठला असा एक क्षेत्र नाही <clears throat> ज्याच्यामध्ये मोदीजींनी आपल्याला समाधान दिलेलं नाही. व्यापारी वर्गामध्ये पण जी एस टीच्या संदर्भात निर्णय असो, असंख्य महत्त्वाचे निर्णय घेऊन आपल्या सामान्य व्यक्तीला आर्थिक समृद्ध आणि आधार देण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणूनच मोदीजींचे अकरा वर्षचा जो प्रवास हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमान वाटण्यासारखा आहे. आपण आज भारतामध्ये राहणं हे आपल्यासाठी जे कौतुकाची जी बाब झालेली आहे. आज आम्ही मंत्री म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा दुसऱ्या अन्य देशांमध्ये जातो आणि आज तिकडचे जे अँबॅसेडर आहेत, दूत आहेत, ते जेव्हा आम्हाला भारताच्या बदललेल्या प्रतिमेबद्दल बोलतात की दोन हजार चौदा अगोदर जेव्हा पंतप्रधानांबद्दल, तेव्हाच्या पंतप्रधानांबद्दल होणारी चर्चा आणि आत्ताच्या आमच्या मोदीजींबद्दल होणारी चर्चा याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक झालेला आहे. हा अनुभव तेच स्वतः आपल्या लोकांना सांगतात. आणि म्हणून आमचा भारत देश हा तरुणांचा देश म्हणून आपण ज्या पद्धतीने ओळखतोय, मला विश्वास आहे आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमचा भारत देश हा महासत्ता निश्चित पद्धतीने बनेल, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो.
दोडामार्ग तालुक्यातील मांगेली कुसगेवाडी येथे शनिवारी सकाळी घडलेल्या अत्यंत दुर्दैवी अपघातात विजेचा धक्का लागून दोघ्या सख्या भावांच्या जीवावर बेतलाय. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी असून त्याला अधिक उपचारांसाठी गोवा इथं हलवण्यात आलंय. पाहूयात.
नागेश पांडुरंग गवस याचा या अपघातात मृत्यू झाला असून त्याचा मोठा भाऊ संदीप पांडुरंग गवस हे गंभीर अवस्थेत असून त्यांना गोवा जीएमसी येथे हलवण्यात आलंय. दोडामार्ग तालुक्यातील मांगेली कुसगेवाडीतील हे रहिवासी आहेत. अपघातानंतर दोघांना तातडीने दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी नागेश गवस याला मृत घोषित केलंय, तर संदीप गवस याची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्याला पुढील उपचारांसाठी गोव्यात हलवण्यात आलंय. या दुर्घटनेमुळे गावात शोककळा पसरली असून गवस कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
राजापूर तालुक्यात मुसळधार पाऊस पडत असून यामुळे आडिवरे येथील श्री महालक्ष्मी मंदिराच्या आवारात पाणी साचलं होतं. पावसामुळे काल रात्री वाहतूकसुद्धा विस्कळीत झाली होती. पाहूयात. वेंगुर्ले तालुक्यात शुक्रवारी रात्री कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे वेंगुर्ले मालवण सागरी महामार्गावरील दाभोली येथे आईस फॅक्टरीजवळ मुख्य रस्त्यावरती दरड कोसळली. सुदैवानं यावेळी वाहतूक नसल्यानं मोठा अनर्थ टळला आहे. ही दरड कोसळल्यानं या मार्गावरील वाहतूक सकाळपर्यंत ठप्प झाली होती. सार्वजनिक बांधकामकडून रस्त्यावरील दगड बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली.
वेंगुर्ले येथील गुड मॉर्निंग ग्रुप त्या मार्गानं सकाळी जात होता. त्यांनीही कोसळलेली दरड पाहिली आणि सामाजिक बांधिलकी जपत एका बाजूने काही दगड बाजूला करून लहान गाड्यांसाठी रस्ता मोकळा केला. त्यांच्या कृतीचं अभिनंदन होत आहे. या ग्रुपमधील बाळा परुळेकर, नवीन भोने, संजय वैद्य, प्रशांत नेरुरकर, सेजल भाटकर, विक्रम घाडी, प्रकाश भानुशाली, राजा रेडकर, आनंद बोवलेकर, मिलिंद शिवलकर, संतोष साळगावकर, संजय भाटकर यांनी या मदतकार्यात सहभाग घेतला. यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाला या घटनेबाबत माहिती मिळताच सकाळी हा रस्ता जेसीबीच्या सहाय्याने मोकळा केला. त्यामुळे आता वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. राष्ट्रीय महामार्गाचं काम वैभववाडीकरांची डोकेदुखी होऊन बसलंय. शहरात खोदलेल्या रस्त्यांमुळे नेहमीच वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. ही समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. पाहूयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. वैभववाडी शहराची अवस्था सध्या मुंबई पुणेसारख्या शहरांसारखी झाली आहे. सततच्या वाहतूक कोंडीनं वाहन चालकांना जणू मोठ्या शहरात गेल्यासारखं वाटू लागलंय. त्याला कारण ठरतंय तो राष्ट्रीय महामार्ग. शहरात तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू आहे. ऐन पावसाच्या तोंडावर ठेकेदाराने या रस्त्याचं काम हाती घेतलं. त्याकरिता संपूर्ण रस्ता खोदण्यात आला. सध्या त्यापैकी एका बाजूच्या मार्गाचं कॉन्क्रिटीकरण सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूचे दोन थर पूर्ण असून ते कॉन्क्रिटीकरण होणं बाकी आहे. त्यामुळे शांती नदी ते सुखनदीपर्यंत एकेरी वाहतूक सुरू आहे. त्यात अर्जुन रावराणे विद्यालयासमोर असलेल्या अरुंद रस्त्यामुळे दर दिवशी अवजड वाहने एकत्र आल्यावर येथे वाहतूक ठप्प होते. शुक्रवारी रात्री देखील असाच प्रकार झाला. माल वाहतूक करणारा ट्रक समोरून येणाऱ्या वाहनाला बाजू देताना रस्त्याच्या कडेला असलेल्या मातीत रुतला. रस्त्याच्या अर्ध्याहून अधिक भागात हा ट्रक असल्यानं सर्व अवजड वाहने येथे अडकली. दोन्ही बाजूनी दोन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. तासभर तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प होती. पोलिसांनी घटनास्थळी येऊन वाहतुकीचं नियोजन केलं. मातीत रुतलेला ट्रक बाहेर काढला.
यानंतर या मार्गावरून वाहतूक सुरू झाली. हा प्रकार गेल्या काही दिवसांपासून सतत होत आहे. या प्रकाराचा वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतो. यावर उपाययोजना होणं गरजेचं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी श्रीधर साळुंके, वैभववाडी.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
मांगेलीत दोन सख्या भावांना विजेचा धक्का, एकाचा मृत्यू. लग्नासाठी घेतलं विश्वासात, दागिने नेऊन केला विश्वासघात, मालवणमधील प्रकार. आणि वैभववाडी शहर अडकलंय वाहतूक कोंडीत.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.